नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांनो, नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना अजून पण मिळाले नव्हते. तशातच शेतकरी हा हतबल झाला होता, त्याला मानसिक आणि आर्थिक त्राससुद्धा सहन करावा लागत होता. अशातच आता राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पुन्हा एक मोठा निर्णय घेतला आहे. तो निर्णय आहे की शेतकऱ्यांना नुकस शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तर द्याच, परंतु त्यांना आता जो मानसिक त्रास सहन करावा लागला, जो आर्थिक त्रास सहन करावा लागला, त्याचा मोबदला म्हणून त्यांना व्याज देखील द्या. तर मित्रांनो, आत्ता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसोबतच व्याजाचे पैसे देखील जमा होणार आहेत. परंतु हे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहेत, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे शेतीविषयक महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी रोज या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तर चला, ही जास्त वेळ न घेता संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि दुष्काळात उद्ध्वस्त झालेल्या पिकांचे नुकसान भरून न काढल्यामुळे अनेक ग्राहक मंचाने विमा कंपनीला दणका दिला. हिंगोलीच्या शेतकऱ्याला एक पॉईंट ब्याऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई नऊ टक्के व्याजासह देण्याचे आदेश पंचाने बजावले. अखेर या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टी व दुष्काळामुळे पिकांचे झालेले नुकसान भरून काढण्यास टाळाटाळ करणाऱ्या विमा कंपनीला अखेर जिल्हा ग्राहक न्याय मंचाने दणका दिला. दिग्रस कन्हाळे येथील शेतकरी शिवाजीराव कन्हाळे यांना नुकसान भरपाई म्हणून एक लाख ब्याऐंशी हजार वीस रुपये रक्कम एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीसपासून प्रत्यक्ष रक्कम मिळेपर्यंत नऊ टक्के व्याजासह देण्याचा आदेश मंचाने बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीला दिला आहे. पण कंपनीकडून टाळाटाळ. मित्रांनो, कन्हाळे यांनी खरीप दोन हजार एकोणावीसमध्ये शासनाच्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत मूग, उडीद, कापूस व सोयाबीन या पिकांसाठी विमा उतरवला होता. मात्र ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसमध्ये झालेल्या अवकाळी अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. जिल्हा प्रशासनानेही या काळात अतिवृष्टी जाहीर केली होती. तालुक्यातील अनेक गावांमध्ये शासनाने अधिकारी आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी स्थळ पाहणी करून नुकसानीचा अहवालही तयार केला होता. तरीही देखील विमा कंपनीने नुकसान भरपाई देण्यास नकार दिला. त्यामुळे कन्हाळे यांनी ॲडव्होकेट बी डी टेकाळे यांच्यामार्फत ग्राहक मंचात दाद मागितली. या प्रकरणाची सुनावणी मंचाचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मराठे व सदस्य विष्णू धबडे यांच्या खंडपीठाने केली. दोन्ही पक्षाचे युक्तिवाद ऐकून कन्हाळे यांनी तक्रार अंशतः मंजूर करण्यात आली. मंचाने बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीला आदेश दिला की मूग, उडीद, कापूस व सोयाबीन पिकांची विमा संरक्षित रक्कम एक लाख ब्याऐंशी हजार वीस रुपये एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीसपासून प्रत्यक्ष रक्कम मिळेपर्यंत नऊ टक्के वार्षिक व्याजासह तातडीने द्यावी. मानसिक त्रासाबद्दल पाच हजार रुपये व तक्रारीच्या खर्चासाठी तीन हजार रुपये वेगळे द्यावेत.
यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मित्रांनो, अतिवृष्टी व दुष्काळात शेती उद्ध्वस्त झाल्यानंतरही विमा कंपनीने नुकसान भरपाई न दिल्यामुळे कन्हाळे यांना मानसिक त्रास आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला. अखेर न्याय मिळाल्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचे पैसे अखेर व्याजासह देण्याचा आता शासनाचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात, तुम्हाला अजून पण नुकसान भरपाईचे पैसे मिळाले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्याला कधी नुकसान भरपाईचे पैसे मिळणार हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहोत. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.